नमस्कार मित्रांनो, आज खेळला जात असलेल्या I P एलच्या मॅचमध्ये Rajasthan रॉयल्स विरुद्ध Dilhi capital यांची मॅच सुरू आहे. आज दिल्ली कॅपिटलने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर खेळायला आलेल्या जॉर्ज बटलर आणि जयस्वाल हे काही फार नीट खेळू शकले नव्हते, कारण आज बॉल स्विंग होत असल्यामुळे आज त्यांना खेळण्यात थोडा अडथळा होत होता. मात्र प्रवीण कुमारच्या एका बॉलवर यशस्वी जयस्वाल डिफेन्स करण्याच्या नादात बोल्ड आउट झाला. मात्र त्याने सात बॉलामध्ये पाचच रन बनवले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला संजू सॅमसन हा चांगला थोडाफार फॉर्ममध्ये वाटत होता. सुरुवातीला त्याने डिफेन्स करत खेळत होता, मात्र एका ओव्हरमध्ये तीन चौकार त्याने मारले. मात्र त्यानंतर आलेला खलील अहमद याने पुन्हा एकदा संजू सॅमसनला रिषभ पंतच्या हाती कॅच आउट केले. त्याने खेळत असताना चौदा बॉलमध्ये पंधरा रन बनवले. मात्र ओपनिंगला आलेला बॅट्समन जॉर्ज बटलर हा हळूवारपणे गेम चालू ठेवत होता. मात्र त्यानंतर बॉलिंगसाठी आलेला कुलदीप यादवच्या फिरकीसमोर Jos Buttler L B W out झाला. पण मात्र तो अंपायरने not out दिला होता. पण कुलदीप यादवने रिषभ पंतला सांगून डी आर एस घेण्यासाठी तयार केले. त्यामुळे डी आर एसच्या माध्यमातून जॉर्ज बटलर हा एल बी डब्ल्यू आउट झाल्याचे कळाले. त्यामुळे त्याला एल बी डब्ल्यू आउट घोषित केले गेले. त्याने खेळत असताना सोळा बॉलमध्ये अकरा रन बनवले होते. मात्र त्यानंतर रन्स वाढवण्यासाठी रविचंद्रन Ashvin ला पुढे पाठवण्यात आले. मात्र त्यानंतर रविचंद्रन Ashvin नेही पहिल्यांदा कुलदीप यादवच्या ओव्हरला षटकार मारला. मग त्यानंतर अँड्रे नोकिया ही बॉलिंग टाकण्यासाठी आला होता. मात्र त्याच्या ओव्हरमध्ये रविचंद्रन Ashvin ने दोन षटकार मारले. परंतु धावसंख्या अजून वाढवण्याच्या हिशोबात रविचंद्रन Ashvin खेळत होता आणि त्याने रनगती वाढवली. आणि मग रविचंद्रन Ashvin आणि Riyan parag या दोघांनीही सदतीस बॉलमध्ये पन्नास रनांची भागीदारी केली. मात्र त्यानंतर बॉलिंगला आलेला हर्षद पटेल याच्या बॉलिंगवर तो स्टंपच्या हाती कॅच आउट झाला. तर त्याने खेळत असताना एकोणावीस बॉलांमध्ये एकोणतीस रन बनवत तीन षटकार मारले होते. त्यानंतर इथे खेळत असलेला Riyan parag हा सुद्धा दमदार पारी खेळत होता. त्याने आपले अर्धशतक मात्र चौतीस बॉलात पूर्ण केले. मग रविचंद्रन Ashvin आउट झाल्यानंतर आलेल्या ध्रुव जुरेल बरोबर Riyan parag या दोघांनीही आपली तेवीस बॉलामध्ये बावन्न रनाची पार्टनरशिप केली होती. नोकियाच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेल हा बोल्ड झाला. तो पाठच्या साईडला बॉल बाउंड्री मारण्याच्या नादात त्याच्या बॅटीला बॉल लागून तो स्टंपला लागून आउट झाला. त्याने खेळत असताना बारा बॉलमध्ये वीस रन केले होते. त्यानंतर मात्र शेवटची ओव्हर टाकण्यासाठी आलेला नोकिया याच्या पहिल्या बॉलवरती Riyan parag याने चौकार मारला. मग त्यानंतर त्याने दुसरा बॉल टाकल्यानंतर त्यावरही चौकार मारला. मात्र तिसऱ्या बॉलवरती Riyan parag याने नोकियाला षटकार मारला.
तर चौथ्या बॉलवरतीही सुद्धा त्याने चौकार मारला आणि नंतर पाचव्या बॉलवर त्याने बॉल ओळखला आणि त्याच्यावरही षटकार मारला आणि शेवटच्या बॉलवर मात्र एक रन काढला आणि त्याने शेवटच्या ओव्हरला पंचवीस रन काढले. राजस्थानचा स्कोर एकशे पंच्याऐंशीवर पाच विकेट वीस ओव्हरमध्ये असा नेऊन ठेवला आणि त्यांनी खेळत असताना पंचेचाळीस बॉलमध्ये चौऱ्याऐंशी रन केले. त्यासाठी त्यांनी सहा षटकार आणि सात चौकार मारले. तर इकडे दुसरीकडे आलेला हेटमायर, त्यानेही सात बॉलामध्ये चौदा रन करत एक षटकार आणि एक चौकारही मारला. आणि हेटमायर आणि Riyan parag या दोघांनीही सोळा बॉलमध्ये त्रेचाळीस रनांची भागीदारी केली. तर दिल्ली कॅपिटल्सतर्फे नोकिया, खलील अहमद, मुकेश कुमार, हर्षल पटेल आणि कुलदीप यादव यांना प्रत्येकी एक विकेट मिळाला. तर आज Riyan parag याने दमदार पारी खेळत राजस्थान रॉयलला विजयाच्या स्कोरवर आणून ठेवले आहे. आणि आता Dilhi capital ही टीम हा स्कोर डिफेंड करू शकेल की नाही हे पाहणे थोडे रोचक ठरणार आहे. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या sarvanshumarathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.